अच्छा. अ, लहानपणीची Diwali काही वेगळी असायची का? आत्ता म्हणजे जबाबदाऱ्या फारच वेगळ्या <chuckles> आहेत आणि सगळंच बदललं असेल आता. अ, लहानपणीची Diwali कशी असायची?
लहानपणी आम्ही म्हणजे आत्ता जिथे Sutarwadi ला राहतो ते मूळ घर आमचं खरं कोलाडला होतं आधी.
हं, हं.
नंतर मुंबई गोवा हायवेचं जेव्हा एक्सटेन्शन झालं त्याच्यात ते जुनं घर आमचं पूर्णपणाने डिमॉलिश झालं आणि मग आम्ही दोन हजार दहा अकरा साली Sutarwadi ला येऊन राहिलो. त्यामुळे मुंबई गोवा हायवेवर राहत असताना तिथे खाली चाळ होती, तर चाळीतली सर्व मुलं आणि आम्ही सगळं रात्रभर फटाके वाजवणं, किल्ले बनवणं, ही सगळं मजा लहानपणीची निश्चितच.
हं. हं, हं.
आता आपण म्हटल्यावर ते सगळेच चित्र डोळ्यासमोर आलं.
हं, हं.
आणि मग महाराजांची मूर्ती आणणं, मग सैनिक शोधून आणणं जुने ठेवलेले कपाटातले, असं सगळं करून किल्ला बनवण्यापासून ते फटाके
हां, हां. हं, हं.
मला फॉन्डेस्ट आठवतं कारण आपली एक्झाम संपलेली असायची दिवाळीच्या वेळेला.
वाजवण्यापर्यंत
हं.
तो शेवटच्या दिवशी ती अ, जी फटाक्यांची गन मिळते ती रोल टाकून आणि हे त्याच्यामध्ये चोर पोलीस खेळणं हे आणि <laughs> किल्ला बनवणं आणि
हं, हं. हं. मग चोर कोण असायचा, पोलीस कोण असायचं? अ? अ? <chuckles>
<laughs>
तो डाव कोणावर यायचा ते कधी कधी
पण त्यातला बेस्ट एक्साइटिंग पार्ट असा असायचं की मला आठवतंय पप्पा आमदार असताना किंवा मंत्री असताना ते एकटे मुंबईत असायचे, आम्ही सगळे गावाला असायचो.
हं, हं.
सो आम्ही वाट बघायचो की ते फटाक्यांचा बॉक्स कधी घेऊन येत आहे.
अच्छा.
सो ती एक एक्साइटिंग, म्हणजे आता आम्ही सगळेच ऑब्व्हियसली एकमेकांसाठी आम्ही शॉपिंग करतो किंवा हे फटाके वगैरे घेऊन येतो, पण तेव्हा पप्पा घेऊन यायचे आणि मग ती मोठी
हं, हं. हं, हं.
म्हणजे Mohammed Ali Road ला आपला मुस्तफा का यांचं आहे एक शॉप आहे,
ही असायची. हा, एक शॉप आहे फटाक्यांचा आणि
हं, हं.
तिथनं घेऊन यायचे.
तिथून ते घेऊन यायचे.
अच्छा.
आणि मग
मग तुमच्या अशा डिमांड्स असायच्या का? काय हवं, काय नाही?
नाही,
मला वाटतं भाईची तर डिमांड असायची की त्याला ती दहा हजारची पंधरा हजारची माळ हवी असायची पहिल्या दिवशी फटाके, म्हणजे सगळ्यात मोठी फटाक्यांची माळ त्याची असली पाहिजे.
हां, हां.
तो सकाळी पाच सहा वाजताच तो सुरू करायचो फटाके वाजवायला.
अच्छा. हं, हं.
So I think I remember that was the most exciting part दिवाळीचा.
हं, हं. हं, हं. तुम्ही घाबरत नाही फटाक्याला हे कळलं, पण तुम्ही घाबरायच्या का?
नाही, अजिबातही नाही. इनफॅक्ट आम्ही दोघंही म्हणजे इतक्या ह्याच्याने आम्ही फटाके वाजवायचो. I remember ते लवंगी बार किंवा माळ यायची, आम्ही असं हातात ठेवून ती वाजवायची आणि मग फेकत राहायचं सगळ्या
हं.
मग ती आणायची मोठीवाली
विसरून
हं.
आणि मग ती सोडत बसायची आणि मग एक एक
एक एक सोडत बसायचो.
अरे बापरे!
वाजवायचं.
एक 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 एक
<laughs>
कारण ती ती एकदा लावली की अर्धा मिनटं किंवा दहा सेकंदात ती उडून जाते.
करायचं. हं.
त्यापेक्षा ती एक एक काढून वाजवण्याची जी मजा असायची हातात धरून
हां.
हा
ती अजून वेगळीच त्या ठिकाणी होती. म्हणजे तेव्हा फुलभाजे वगैरे मला एकदा आठवतं बाल्कनीमध्ये आणलेले फटाके ठेवलेले होते, ही काहीतरी करत होती आणि
हं.
या
संध्याकाळचेच फटाके आम्ही लावायच्यासाठी मी होतो, माझे चुलत भाऊ वगैरे आम्ही सगळे होतो आणि पणती बाजूला ठेवली होती आणि हिनी
हं, हं.
फुलभाज्या लावला आणि तिथेच बाजूला आम चाललंय की बाबा जरा लांब धर, पण नाही.
हं. हं. हं, हं.
आणि त्याच्यातला एक ठिणगी उडली आणि मग जेवढे फटाके होते तो एक किस्सा अजूनही आठवतो.
हां. अरे बापरे!
आणि बाल्कनीमध्ये आम्ही सगळे
सगळे फटाके एकत्र उडून गेले.
एकत्र,
अच्छा. मग त्यावेळेला खूप र- रागवलंही असेल घरच्यांनी.
कारण ते एक तर इट म्हणजे एक तो थोडा असा इन्सिडन्स होता की त्यावेळेला सगळे थोडे असे घाबरले वगैरे, पण त्याच्यापेक्षा जास्ती एकाच वेळेला सगळे फटाके संपल्याचं
दुःख जास्ती होतं.
दुःख जास्त होतं. म्हणजे मोठ्यांचाही राग असेल आणि लहानांचाही राग असेल.
राग.
हां.